शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 28 डिसेंबर 2025 आणि आज देखील आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये जी आपल्याला तेजी सध्या पाहायला मिळते, ही तेजी मी गेल्या एक महिन्यापासून आपल्याला सांगतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याचा फायदा देखील घेतला आहे. आणि अजूनही सांगण्याचं हेच प्रयत्न असेल की जर घाई नसेल तर थांबा, तुमचा फायदा 100% होणार आहे. कारण CCIमधून ज्या शेतकऱ्यांनी कापूस विकला आहे तर त्यांचा तर तोटा झालेलाच आहे, कारण जो दर आपल्या शेतकऱ्यांना पाहिजे तो मिळाला नाही आहे आणि ज्यांच्याकडं आहे त्यांनी नक्कीच आपला दर मिळवावा. कारण जरीही गठन आयात झालेलं असेल तरीसुद्धा रॉ कापूस गरजेचा आहे, कारण त्याच्यामधून सरकीचं उत्पादन घेता येतं, तेलाचं उत्पादन घेता येतं. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा कापूस आणखी आहे त्यांची नक्कीच चांदी होणार आहे. त्याच्यासाठी थोडासा दम काढणं गरजेचं आहे. तर जाणून घेऊयात आजचे 28 डिसेंबर 2025चे कापूस बाजारभाव. मित्रांनो, गठनमध्ये तेजी चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळाली आणि तेजीमध्ये आज जवळजवळ गठनचा भाव आहे 53,500 रुपये. आणि ह्याच नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की साधारण 53,500 नंतर आपण विक्रीचा निर्णय घेऊ शकता आणि 54,500च्या आसपास जर मार्केट आलं तर मग मात्र आपल्याला कापूस विक्री करायचा आहे. आता तो टप्पा आलेला आहे ज्या टप्प्यामध्ये आपल्याला एक मार्केट कुठंतरी स्टँड झालेला आहे. आता इथून पुढे आपल्याला विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे. तर जाणून घेऊयात आजचे नक्की बाजारभाव काय आहेत. तर स्थानिक बाजारपेठेमध्ये 53,500 झाल्यानंतर सर्वसाधारण 7,100 ते 7,200 रुपये दर झालेला आहे. त्यासोबतच आता हा स्थानिक दर कोणता, ज्या ठिकाणी कोणतेही व्यापारी नाही आहेत, म्हणजे छोटे छोटे व्यापारी आहेत जे दुसऱ्या मीडिएटर व्यापारी पाहतात आणि मग नंतर पुढे पाठवतात, तर तिथं आहे 7,100, 7,200. ज्या ठिकाणी जिनिंग आहेत, छोट्या जिनिंग, मुबलक म्हणजे थोडेफार जिनिंग आहेत, तर अशा ठिकाणी सर्वसाधारण 7,400, 7,500 रुपये दर आहे. 7,500 पण होत नाही, परंतु 7,400 रुपये सरासरी मिळतो. स्थानिक बाजारपेठेपेक्षा 200-250 रुपये त्या ठिकाणी जास्त मिळतो, पण मॉइश्चर पाहून. मग आता नंतर सगळ्यात तिसरा आणि शेवटचा पर्याय तो म्हणजे मोठ्या बाजारपेठ. आता मोठ्या बाजारपेठ कोणत्या, मग ती हिंगणघाट असेल, वर्धा असेल, कुठं नागपूर असेल, यवतमाळ असेल, हे मानवत असेल, अकोट असेल, अकोला जिल्हा असेल, तर अशा ठिकाणी आपल्याला जवळजवळ 7,500पासून 8,000पर्यंत दर पाहायला मिळतोय. 8,100 पण देखील होऊ शकतो, त्या पटीत कापूस तसा पाहिजे, कारण ऑलरेडी आता गठन जे आहे 53,500 झालं आहे, तर 8,000 प्लस दरसुद्धा होऊ शकतो, काही शेतकऱ्यांना तो मिळू शकतो. आपल्याकडं सध्या ज्या पावत्या येत आहेत त्यामध्ये 7,500, 750, 7,800, 7,850 या पावत्या येतात, परंतु 8,000 प्लस देखील शेतकऱ्यांना भाव मिळेल. तर अशाच अपडेट घेण्यासाठी, असाच कापूस बाजारभाव पाहण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.